खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे गुढीपाडव्याच्या अगोदरच तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता 2100 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यासोबतच महिलांना 800 रुपये सुद्धा मिळणार आहे. आणि तुम्हाला 800 रुपये मिळण्यासाठी काय करावं लागेल यासाठी समोर व्हिडिओमधून तुम्हाला सविस्तर माहिती मी सांगणारच आहो. पण आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे लाडकी बहीण योजनेविषयी. लाडकी बहीण योजनेत पात्र असलेल्या लाभार्थी महिलांना आज दुपारपासून सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी बातमी आणि सर्वात महत्त्वाची बातमी, आज दुपारपासून पैसे जमा होणे चालू झाले आहे. काही महिलांच्या खात्यावर पैसे जमा सुद्धा झाले आहे. काही जिल्ह्यांना प्राधान्य दिलं आहे. 10 ते 12 जिल्ह्यात पैसे जमा सुद्धा झाले आहे. काही जिल्ह्यांना उद्यापर्यंत पैसे मिळणार आहे. नेहमीप्रमाणेच जसं की आपण पाहत आलो की 2 ते 3 दिवसाच्या फरकाने पैसे जमा होत असतात, त्याचप्रमाणे तुमच्याही खात्यात 2 ते 3 दिवसाच्या फरकाने पैसे जमा होणार आहे. तर पात्र लाभार्थी महिलांना 2100 रुपयासोबतच 800 रुपये सुद्धा मिळणार आहे आणि त्यासोबतच 2 गिफ्ट सुद्धा मिळणार आहेत, ते आपण समोर व्हिडिओमधून तुम्हाला सांगणारच आहोत. त्यापूर्वी माझ्या सर्व लाडक्या बहिणींना मी विनंती करतो की तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण फक्त आपल्याच चॅनलवर आपल्याच व्हिडिओमधून तुम्हाला थोडक्यात शब्दात सविस्तर माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करत असतो आणि आपली माहिती ही 100% खरी खरी असते. तर आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी 29 मार्च, 29 मार्च, 29 मार्च या तारखेची सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींच्या खात्यात, पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात 2100 रुपये जमा होणे चालू झाले आहे. बऱ्याच महिलांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा झाले आहे. त्यासोबतच अशी माहिती समोर येत आहे की 2 गिफ्ट महिलांना वाटप सुद्धा झाले आहे. त्यापैकी एक गिफ्ट म्हणजे साडी असणार आहे आणि दुसरं गिफ्ट म्हणजे आनंदाचा शिधा. गुढीपाडवा हे मराठी वर्षाचा पहिला दिवस आणि मराठी वर्षाच्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा म्हणून लाडक्या भावांनी लाडक्या बहिणीला साडीची ओवाळणी दिली असल्याची माहिती समोर येत आहे. आणि त्यासोबतच तुमचा गुढीपाडवा हा सण आनंदात पार पडावा म्हणून आनंदाचा शिधा सुद्धा वाटप होणार असल्याची जोरदार चर्चा आहे. त्यासोबतच 800 रुपये सुद्धा महिलांना दिले जाणार आहे. सरकारने शब्द दिला होता, वर्षात 3 गॅस मोफत मिळणार आहे, वर्षाला 3 गॅस मोफत मिळणार. ज्या महिलांच्या नावे सिलेंडर असेल, गॅस कनेक्शन असेल, अशा महिलांना 2100 रुपये सोबतच 800 रुपये सिलेंडरचे मिळणार आहे.
प्लस त्यासोबतच तुम्हाला एक साडी, आनंदाचा शिदा असं तुम्हाला डबल टिबल गिफ्ट सरकार देत आहे. ज्या कुटुंबात पुरुषांच्या नावे सिलेंडर असेल, गॅस कनेक्शन असेल, तर त्यांना या योजनेचा लाभ कसा होईल याविषयी सुद्धा थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर ज्या कुटुंबात पुरुषांच्या नावे सिलेंडर असेल अशा महिलांना योजनेचा लाभ होणार नाही. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल हे सुद्धा मी समोर व्हिडिओमध्ये सांगणार आहो. त्यासाठी तुम्हाला तुमचं गॅस कनेक्शन महिलांच्या नावे, तुमच्या कुटुंबात ज्या महिलांच्या नावे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत असतील अशा महिलांच्या नावे कनेक्शन करायचं आहे, कनेक्शन ट्रान्सफर करायचं आहे. ज्या महिलांच्या नावे लाडकी बहीण योजनेचे पैसे येत असतील अशा महिलांच्या नावे गॅस कनेक्शन ट्रान्सफर करून त्यानंतर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहे. गॅस कनेक्शन सध्या ट्रान्सफर होणे चालू झालं आहे. तुम्ही तुमच्या गॅस कंपनीत जाऊन भेट द्या आणि तुम्हाला डॉक्युमेंट मागतील, ते डॉक्युमेंट द्या, तुमचं गॅस कनेक्शन लगेच ट्रान्सफर होईल आणि त्यानंतर तुम्हाला काही दिवसांनी या योजनेचा लाभ नक्की होणार आहे. तर यासोबतच आता काही महिलांना दुःखद बातमी सुद्धा समोर येत आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत जवळपास 40 लाख महिला अपात्र करण्यात आल्या आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, 40 लाख महिला अपात्र. की अर्ज करते वेळेस जेमतेम 2 कोटी 40 लाख महिला एवढ्या महिलांनी अर्ज केला होता. त्यासोबतच आता पात्र महिला, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पात्र महिलांची माहिती सांगितली होती की पात्र महिला 1 कोटी 40 लाख महिला पात्र आहेत आणि 40 लाख महिला अपात्र करण्यात आलेले आहे आणि उरलेले जे अर्ज आहे यांची तपासणी अजूनपर्यंत सुरू आहे, अर्जाची छाननी अजूनपर्यंत सुरू आहे. निकषात न बसल्याने बऱ्याच महिलांना या योजनेतून बाद करण्यात आला आहे. त्यानंतर कुठल्या महिलांना या योजनेचा लाभ होणार नाही याविषयी सुद्धा आपण समोर व्हिडिओमधून पाहणारच आहोत. राज्याच्या महिला व बाल विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी माहिती दिली होती की आम्ही RTO विभागाकडून सुद्धा माहिती घेतलेली आहे. ज्या महिलांच्या नावे चारचाकी वाहन असेल अशा महिलांना आम्ही या योजनेतून बाद करत आहोत. त्यानंतर उत्पन्नाविषयी माहिती त्यांनी आयकर विभागाकडून सुद्धा घेतलेली आहे. बऱ्याच लेवलवर तुमची तपासणी झालेली आहे, निकषाची तपासणी झालेली आहे, तरी पण अजून एक वेळेस तुमच्या निकषाची तपासणी ग्राउंड लेवलवर होणार आहे. अंगणवाडी सेविका आता तुमच्या घरी येऊन तुमच्या निकषाची तपासणी पुन्हा करणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका जेव्हा तुमच्या घरी येईल त्यावेळेस खरी खरी माहिती सांगा, नंतर तुम्हाला कुठल्या गोष्टीची अडचण नको. ज्या महिलांच्या नावे ट्रॅक्टर सोडून चारचाकी जर दुसरं कोणतं वाहन असेल तर अशा महिलांना या योजनेचा लाभ होणार नाही.
पण तुमचं कुटुंब तुमच्या रेशन कार्डवर जेवढे लोक असतील एवढंच तुमचं कुटुंब धरल्या जाईल आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या कुटुंबात काही लोक असतील आणि जर त्यांच्या नावे, उदाहरणार्थ तुमच्या सासू सासऱ्याच्या नावे जर तुमच्या चारचाकी वाहन असेल आणि त्यांचं नाव जर तुमच्या रेशन कार्डमध्ये नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ होणार आहे. तुम्हाला याचा काही फरक पडणार नाही. तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. तुमच्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे, तरच तुम्हाला आता यानंतर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत राहणार आहे. निकष वाढवण्याच्या तयारीत आहे. अजितदादा पवार यांनी माहिती दिली होती की काहीतरी सुधारणा करावी लागणार आहे, या योजनेत काहीतरी सुधारणा करावी लागणार आहे. याचाच अर्थ असा होतो की काहीतरी नवीन निकष बनवणार आहे आणि त्यानुसार काय नवीन निकष बनवतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण त्यासोबतच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माहिती दिली होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही फक्त गरजू महिलांसाठीच, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी, ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल अशा महिलांसाठीच ही योजना केली होती आणि गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि ज्या महिला या निकषात बसत नसतील अशा महिलांना आम्ही या योजनेतून बाद करणार आहोत. आणि जोपर्यंत लाडकी बहिणींचा आशीर्वाद, जोपर्यंत लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे तोपर्यंत लाडकी बहीण ही योजना कुणीही बंद करू शकत नाही. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची एक माहिती, सर्वात महत्त्वाची एक सूचना तुमच्यासाठी, शासनाने एक नवीन नियम बनवलेला आहे. त्या नियमाचं तुम्हाला काटेकोरपणे पालन करावं लागणार आहे. तुम्हाला प्रत्येक वर्षी जून जुलै या 2 महिन्यांच्या दरम्यान बँकेत जाऊन तुम्ही जिवंत असल्याचं प्रमाणपत्र म्हणजेच हयातीचं प्रमाणपत्र तुम्हाला बँकेत नेऊन द्यावं लागणार आहे. त्यानंतरच तुम्हाला आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे याच महिन्यात दरवर्षी जून जुलै याच महिन्याच्या दरम्यान बँकेत जाऊन तुम्हाला eKYC करावी लागणार आहे, तरच तुमचे पैसे बँक खात्यात जमा होईल. आणि ज्या महिलांना पैसे जमा झाले असतील अशा महिलांनी मला कमेंट करून पैसे जमा झाले असं नक्की कळवा आणि ज्या महिलांना नाही झाले असतील त्या महिलांनी सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, जून जुलै महिना आता पुढचा लगेच येत आहे, तर सर्व महिलांनी आपलं हयातीचं प्रमाणपत्र तुम्हाला ज्या बँकेत तुमचा हप्ता जमा होत असेल लाडकी बहीण योजनेचा त्या बँकेत हयातीचे प्रमाणपत्र नेऊन द्या. आणि याच महिन्याच्या दरम्यान, जून जुलै महिन्याच्या दरम्यान तुम्ही बँकेत जाऊन eKYC नक्की करून घ्या. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेविषयी आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्व सविस्तर थोडक्यात शब्दात माहिती मिळत असते, तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.